लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की कला ऑफिसमध्ये आलेली असते आणि सानिका आणि तिचं बोलणं सुरू असतं. तेव्हा सानिका म्हणते की मॅडम, मी तुमचे खूप आभारी आहे, तुमच्यामुळे सगळी कामं व्यवस्थित सुरू आहे. तेव्हा मात्र कला तिला म्हणू लागते, अगं त्यात काय आभार मानायचे. आणि त्यानंतर ती त्यांची जी ठरलेली डील असते त्याबद्दल आठवण करून देते की कोणाला काही सांगू देऊ नको, फक्त एवढंच लक्षात ठेव. तर तेव्हा मात्र सानिका होकार देते आणि इकडे राहुल मात्र दोघींकडे खूपच रागाने बघत असतो. तर आता मात्र कला तिला म्हणते, हरकत नाही, आता तू तुझी कामं कर आणि मी घरी निघते, असं म्हणून कला तिथून निघून जाते आणि त्यानंतर सानिका सुद्धा आपल्या कामाला सुरुवात करते. इकडे मात्र चांदेकरच्या घरी संध्याकाळी सगळेजण जेवणाच्या डायनिंग टेबलवर आलेले असतात. तेव्हा आबा मात्र अद्वैतला सगळी चौकशी करू लागतात की स्वामीनाथांच्या प्रोजेक्टचं काय झालं, कसं वाटतंय त्यांना काम. तेव्हा अद्वैत पण खूप खुश असतो आणि तो म्हणतो की आबा, सगळं काही व्यवस्थित सुरू आहे, त्यांना आपलं काम खूप आवडलेलं आहे आणि ज्या फायनल डिझाईन होत्या त्यासुद्धा खूप आवडल्या आहेत. तेव्हा आबा मात्र सरोजची चौकशी करतात आणि तेवढ्यात सरोज पण तिथे येते. तर अद्वैत लगेचच उठून आईला मिठी मारतो. इकडे मात्र अद्वैतवर आबा जेव्हा खुश होतात तेव्हा राहुल आणि रोहिणी मात्र मनातल्या मनात हसू लागतात की आता खरं अद्वैतला कळणार आहे की कसं त्यांचं प्रोजेक्ट हातातनं जाणार आहे. इकडे मात्र आबा सरोजची चौकशी करू लागतात आणि सरोज पण सांगू लागते की आबा, मी बरी आहे आणि तिथे जाऊन मला काम करायचा खूपच आनंद मिळाला, खरंच त्या टीमसोबत काम करताना मला खूप चांगलं वाटलं. आणि पुढे ती म्हणू लागते, आणि तिथल्या लोकांना अद्वैत तुझंही फार कौतुक आहे बरं का. तर आबा म्हणतात, असणारच, त्यांनी एवढं मेहनत जी घेतली आहे. तर आबा त्याचं कौतुक करतात आणि इकडे अद्वैतचं कौतुक ऐकून मात्र कलालाही खूप बरं वाटतं. दुसरीकडे मात्र आता काकासुद्धा हे ऐकून त्यांना आनंद होत असतो आणि इकडे मात्र नयनाला काही त्यांचं म्हणणं पटत नसतं. दुसरीकडे सरोज म्हणत असते की खरंच त्यांची जी काही टीम आहे आणि आपण त्यांच्यासोबत जे काही काम केलं आहे त्याबद्दल खरंच खूप व्यवस्थित सगळं प्रोजेक्ट होईल याची मला खात्री आहे. आणि तेवढ्यातच स्वामीनाथनचा फोन अद्वैतला येतो आणि अद्वैत फोन उचलतो आणि लगेच इकडे स्वामीनाथन त्याच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, अद्वैत, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, हे कुठली डिझाईन पाठवले तू, मी जे रिजेक्ट केले होते ते डिझाईन तू मला पाठवले आहे. तर तेव्हा मात्र आता अद्वैतला काही कळत नाही आणि तो सॉरी म्हणतो आणि म्हणतो, सर मला थोडा वेळ द्या, जे काही झालं आहे ते मी चेक करतो. आणि इकडे रोहिणी आणि राहुलला मात्र खूप आनंद होत असतो. तर पुढे मात्र अद्वैतचं काही न ऐकून घेता स्वामीनाथन रागावूनच फोन कट करून देतो. पण आता इकडे सरोज आणि आबा खूप विचारात पडतात की असं काय झालं आहे नेमकं. आणि इकडे अद्वैत फोन ठेवल्यानंतर सगळेजण त्याला प्रश्न विचारू लागतात. तेव्हा मात्र तो सगळा घडलेला प्रकार सांगतो, पण हे कसं झालं यावर काही कळत नाही. तेव्हा काका मात्र त्याला म्हणतात की अद्वैत, तू पॅनिक होऊ नको, एक काम कर, तू सानिकाला फोन कर, सानिकाने डिझाईन पाठवले होते ना, तिला विचार नक्की काय झालं आहे. तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, हो काका, आणि असं म्हणून तो लगेच सानिकाला फोन लावतो. तर मात्र सानिका सरांचा फोन आहे म्हणून पटकन फोन उचलते. त्यावर अद्वैत तिच्यावर खूप चिडतो आणि तिला ओरडू लागतो की हे तू काय केलं आहे.
तर तेव्हा सानिका विचारू लागते, पण झालंय काय सर? तर तेव्हा अद्वैत घडलेला सगळा प्रकार सांगू लागतो. तेव्हा सानिका म्हणते, सर पण मी त्यांना डिझाईन पाठवलेच नव्हते. तर तेव्हा अद्वैतला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तर त्यावर तो विचारतो, कोणी पाठवले होते? तर इकडे सानिका सगळं सांगू लागते की मला राहुल सरांनी सांगितलं होतं की रिजेक्टेड आणि सिलेक्टेड दोन्ही फोल्डर मला पाठव आणि हे त्यांनी मला स्वतःहून सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी मला एक मेल तयार करून दिला आणि तो न बघताच किंवा न ओपन करताच त्यांनी मला स्वामीनाथन सरांना पाठवायला लावला. हे ऐकल्यावर मात्र आता अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो आणि पुढे ती म्हणू लागते, हवं तर सर तो जो मेल पाठवला होता मी तो मेल तुम्हाला लगेच फॉरवर्ड करते. आणि हे ऐकल्यावर मात्र अद्वैतचा राग थोडा सानिकावरचा कमी होतो आणि तो म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही, जो काही मेल आहे तो मला फॉरवर्ड कर. आणि त्यानंतर सानिका फोन ठेवते आणि इकडे अद्वैत पाणी पितो. त्यावर मात्र आता घरातले सगळे प्रश्न विचारू लागतात की काय झालं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, एक मिनिट. आणि त्यानंतर मेल वाचल्यानंतर मात्र आता अद्वैतचा राग खूप अनावर होतो आणि तो जोरात राहुल असं म्हणून ओरडतो. आणि राहुलच्या अंगावर ओरडल्यावर मात्र इकडे रोहिणी आणि नैनासुद्धा खूपच जोरात डचकतात. त्यावर मात्र अद्वैत राहुलवर खूप चिडतो आणि तू हे काय केलं आहे असं म्हणू लागतो. तर तेव्हा तो म्हणतो, मी काय केलं आहे? अद्वैत म्हणतो की तू काय केलं आहे हे तुला चांगलं माहिती आहे, पण तू हे का केलं आहे मला हे ऐकायचं आहे. तेव्हा राहुलही खूप रागाने उठून उभा राहतो आणि तो म्हणतो, प्रत्येक वेळेस तू मोठा आहे म्हणून मी तुझं सगळं ऐकून घेणार नाही आणि तू काय सतत माझ्यावर काही ब्लेम करतो. तेव्हा मात्र तो सगळं सांगू लागतो की सानिकाने त्याला हे सांगितले. तेव्हा राहुल अजून चिडतो आणि तो म्हणतो, त्या सानिकावर तू विश्वास ठेवतो आणि माझ्यावर अविश्वास दाखवतो, तुलाही माहिती आहे ती मुलगी कामामध्ये किती घोळ घालते म्हणून. असं म्हटल्यावर मात्र आता घरातले सगळेच विचारत पडतात नक्की काय झालं आहे. इकडे मात्र नयनालाही प्रश्न पडू लागतो की काय प्रकार घडला आहे आणि काकासुद्धा त्या दोघांचं बोलणं ऐकू लागतात. सरोजलाही काय प्रकार चालला आहे ते कळत नाही आणि इकडे राहुल आणि अद्वैतमधला वाद वाढू लागतो. तेवढ्यात मात्र आबासुद्धा त्याला प्रश्न विचारू लागतात की नक्की काय केलं आहेस तू? तर त्यावर राहुल म्हणतो, आजोबा तुम्हाला फक्त ह्याच्यावरच विश्वास आहे. तर आबा म्हणतात, असं नाहीये, पण तू काय केलं आहे ते सांग. तर तेव्हा मात्र सगळं अद्वैत खरं खरं सांगू लागतो की काय प्रकार घडला आहे. तेव्हा घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि अद्वैत पुन्हा सगळी सानिकाने जे काही सांगितलं आणि जे काही ऑफिसमध्ये प्रकार घडला ज्यामुळे स्वामीनाथन चिडले हा सगळा प्रकार अद्वैत घरामध्ये सांगू लागतो. परंतु राहुल मात्र त्याचं काही ऐकून न घेता अजून त्याच्यावरच आवाज चढवतो. आणि इकडे नयनालाही खूप आश्चर्य वाटत असतं की नक्की हा काय प्रकार आहे म्हणून तिलाही खूपच मोठा धक्का बसतो.
दुसरीकडे प्रत्येक वेळेस तू मलाच का बोलतो आणि मी लहान भाऊ आहे म्हणून काय तुझं सगळं ऐकून घ्यायचं का? तर त्यावर अद्वैत पण पुन्हा त्याच्यावर चिडतो, मी उगाचच काही बोलत नाही असं म्हणून दोघांमध्ये वाद सुरू असतात. आणि तेवढ्यात मात्र रोहिणीसुद्धा उठून उभी राहते आणि ती म्हणते की बस झाला, अजून माझ्या मुलाला काही बोलायचं नाही, प्रत्येक वेळेस तू बोलतच असतो आणि तो ऐकून घेतो. आणि इकडे मात्र सरोजही रोहिणीवर चिडते तेव्हा ती म्हणते की तू तर मध्ये बोलूच नको, तुला कसा त्रास होतो तुझ्या मुलाला बोलल्यावर तसं मलाही त्रास होतो माझ्या मुलाला बोलल्यावर, आणि प्रत्येक वेळेसच तू त्याची बाजू घेणार आणि आबासुद्धा त्याचंच हे करतात, तर हे काही चालणार नाही आणि माझा मुलगा काय प्रत्येक वेळेस तुमचं ऐकून घेणार नाही. तर तेव्हा मात्र तुझ्याकडे काय पुरावा आहे, तू त्या मुलीच्या बोलण्यावरनं हे सगळं बोलतोस का, असं सगळं त्याला अद्वैतला ऐकवते. तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, आत्या मी पुराव्याशिवाय बोलतच नाही. तर त्यावर मात्र अद्वैत पुरावा दाखवतो आणि तो मेल दाखवतो की जो सानिकाने त्याला फॉरवर्ड केलेला असतो आणि तो मेल फक्त तो घरातल्या सगळ्या व्यक्तींना दाखवतो आणि सांगतो की आता सांगा तुम्ही मला याने असं का केलं आहे. तर त्यावर आबासुद्धा खूप चिडतात आणि त्याला जाब विचारू लागतात. तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, राहुल तू विसरलास का, आपला सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड असतं. तर त्यावर आता राहुलला थोडा घाम फुटतो की ही चूक माझ्याकडनं कशी काय झाली, मी मेल डिलीट करायचं कसं विसरलो, अशा गोष्टींचा तो विचार करू लागतो. तर तेव्हा मात्र रोहिणी आता लगेच बाजू पलटते आणि म्हणते की झाले असेल त्याच्याकडनं एखादी चुकी, म्हणून काय तू एवढं हे करत बसायचं का. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, पण आत्या ही गोष्ट आपल्यासाठी किती महत्त्वाची होती हे तुला माहिती होतं ना, आणि त्याचा फायदा आपल्याला किती होणार होता. तर तेव्हा मात्र रोहिणी अजून काही ऐकून न घेता अजूनच अद्वैतला सुनावते, तू नेहमीच असं करतो आणि तुला नेहमीच त्याची प्रगती बघायची नसते. आणि इकडे नयना मात्र डोक्याला हात लावून घेते. पुढे ती बोलू लागते की तुझी इच्छाच असते. तर तेव्हा मात्र आबा तिच्यावर ओरडतात. तर रोहिणी म्हणते की आबा तुम्ही नेहमीच मला अजिबातच असं शांत करू शकत नाही, प्रत्येक वेळेस तुम्ही आमचा अपमान करता आणि आम्ही काय ऐकूनच घ्यायचं का. इकडे मात्र आबा तिला म्हणतात, जर चूक तुझ्या मुलाची असेल तर त्यात आम्ही पण काय करणार. आणि सरोज पण तिला सुनावते, परंतु आता रोहिणी मात्र उलट त्यांनाच उत्तरं देऊन शांत करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु अद्वैत मात्र आत्या जे काही बोलते त्यामुळे खूप दुखावला जातो आणि तो शांत बसतो. परंतु रोहिणी मात्र त्याला खूपच सुनावते की तू प्रत्येक वेळेस असंच करतो आणि तुला असं वाटतं की तुझ्या हे सगळे अधिकार तुलाच हवे आहे, तुझ्या पुढे कोणी जायलाच नको आहे, म्हणून तू माझ्या मुलाला सतत असं हे करतो आणि तुला असं वाटतं की त्याने तुझ्या टाचेखालीच राहावं म्हणून तू त्याच्याशी असं वागतो. तर त्यावर मात्र आता आबांनाही खूपच राग येतो. तरी पण रोहिणी काही बोलायचं थांबत नसते आणि ती अद्वैतला खूपच सुनावते आणि नैना मात्र त्यांच्यामध्ये एकही शब्द बोलत नाही, सगळा घडलेला प्रकार ऐकत असते. आणि सरोजलाही त्या गोष्टीचं खूपच नवल वाटतं की कसं काय अद्वैत पण हे सगळं शांतपणे ऐकतो आहे. आणि तेवढ्यात आबासुद्धा तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण ती काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसते. इकडे कलाला सुद्धा खूप वाईट वाटतं, तिला अद्वैतचा दुखावलेला चेहरा दिसत असतो, परंतु ती काहीच करू शकत नाही. पण रोहिणी मात्र आता तिची लिमिट क्रॉस करत असते, त्यामुळे कलाचाही राग अनावर होतो आणि ती म्हणते, एक मिनिट, तुम्ही हे कोणाला बोलता आहे? अद्वैतला? अहो आम्ही बघितलं आहे त्याचं ह्या प्रोजेक्टसाठी किती मेहनत केली आहे, किती कष्ट केले आहे आणि तुम्ही त्या अद्वैतला बोलता आहे का ज्या अद्वैतकडनं तुम्ही पेपरवर सही करून घेतली आहे? तर आता पेपरवर्क म्हटल्यावर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि रोहिणीचं सगळं भांडं फुटलेलं असतं. तेव्हा मात्र आबा आणि सरोज अद्वैतला विचारू लागतं की काय प्रकार आहे. तेव्हा अद्वैत काही उत्तर देत नाही. मात्र आता कला सांगते की आबा मला माफ करा, पण हे सगळं तुमच्यासमोर अशा प्रकारे यायला नको होतं, पण आपल्या घरात पूजा होती ना, त्या दिवशी मात्र सगळे अधिकार आपल्या मुलाला मिळावे या पेपरवर्कवर आत्यांनी सही करून घेतली होती. आणि पुढे ती म्हणू लागते की बँगलोरची जी ब्रांच आहे त्याचेसुद्धा सगळे अधिकार आणि त्याचे सगळे हक्क इकडे राहुलच्या नावावर करून दिलेले आहे. त्यावर मात्र आता सरोज पण खूपच संतापते आणि मात्र रोहिणी म्हणते, तुम्ही हिच्या बोलण्यावर विश्वास ठेवता आहे? तर तेव्हा सरोज म्हणते, खरं काय आहे ते तू सांग, तू हे सगळं असं लिहून घेतलं आहे का? तेव्हा आबांचाही राग खूपच अनावर होतो आणि कला घडलेला सगळा प्रकार सांगू लागते की त्यांनी कसं सगळं अद्वैतकडनं राहुलच्या नावावर करून घेतलेलं आहे. आणि आता या गोष्टीचा मात्र नैनाला आनंद होत असतो, पण ती कोणासमोर काही बोलू शकत नाही. आणि कलाचा मात्र राग खूपच अनावर झालेला असतो, त्यामुळे घडलेला सगळा प्रकार ती घरातल्यांसमोर सांगू लागते आणि घरातल्यांनाही खूपच मोठा धक्का बसतो की रोहिणीने हे सगळं करून घेतलेलं आहे. त्यामुळे आता आबांनाही खूप राग येतो आणि ते उठूनच उभे राहतात. त्यामुळे आता घरातले सुद्धा जेवताना सगळेजण उठून उभे राहतात आणि ते अद्वैतला विचारतात, अद्वैत खरं काय आहे ते सांग, हे सगळं खरं आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो आबा, हे सगळं खरं आहे. तर तेव्हा मात्र आबा खूप चिडतात आणि म्हणतात, अजून मी जिवंत आहे आणि हे सगळे निर्णय घ्यायचा अधिकार मला आहे, अजून हे निर्णय कोणीच घेऊ शकत नाही आणि हे सगळं मला मान्यच नाही. हे म्हटल्यावर मात्र आता रोहिणीला आपण सगळ्या केलेल्या प्लॅनचा काही उपयोग झाला नाही हे सगळं तिच्या लक्षात येतं. त्यावर आबा चिडतात आणि ते म्हणतात, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत हे डिसिजन मीच घेणार आणि माझे हे केस काय असेच पांढरे झालेले नाहीये, मी जेवढी मेहनत केली आहे ना तेवढीच मेहनत अद्वैतनी इथं केलेली आहे आणि आजपासून मी राहुलचे सगळे अधिकार काढून घेतो. असं म्हटल्यावर मात्र आता नैना, रोहिणी आणि राहुलला खूपच मोठा धक्का बसतो. परंतु आता आबांचा खूपच रागानावर झालेला असतो, त्यामुळे त्यांनी हा डिसिजन सर्वांसमोर सांगितलेला असतो.
त्यानंतर आता अद्वैत आणि कला रूममध्ये आलेले असतात तेव्हा मात्र अद्वैत काहीच बोलत नाही. तर कला सतत त्याला म्हणते, तू काहीतरी बोल ना, काहीतरी बोलल्याशिवाय कसं कळणार आहे? तर तेव्हा मात्र अद्वैत थोडा वेळ काहीच बोलत नाही, पण कला खूप फोर्स करते म्हणून तो बोलतो. तर त्यावर तो म्हणतो, तुला काय गरज होती सगळं खाली बोलायची? तेव्हा मात्र ती सांगते, मला खरंच बघवलं गेलं नाही की तुझी काही चूक नसताना आत्या तुला एवढं ऐकवत होत्या, त्यामुळे मी हे बोलून बसले आणि मला माहिती होतं ही योग्य वेळ नाही आहे, पण मी करणार काय? तू जर काहीच बोलत नव्हता, तू सगळं चूक नसताना ऐकून घेत होता, तर मला राहवलं गेलं नाही, मला ते बघवलं गेलं नाही. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, ते सगळं ठीक आहे, पण या गोष्टीचा आबांना खूप त्रास झाला आहे आणि तीच गोष्ट मी सहन करू शकत नाही. तर त्यावर मात्र कला म्हणते, पण मलाही खरेची बाजू घ्यायची होती. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, खरेची बाजू तुमच्या खरे फॅमिलीतच ठेवा, मी काय इकडे चांदेकरांचं काय करायचं ते मी बघून घेईल, त्यामध्ये तू पडू नको, असं म्हणून तो तिथून निघून जातो. परंतु आता कलाला त्याचा राग कळत असतो, त्यामुळे ती आणखी काही त्याच्यावर चिडत नाही. परंतु ती त्याला म्हणत असते की नेहमी तर तू प्रत्येक गोष्टीमध्ये बोलत असतो, मग आता एवढी मोठी गोष्ट झाली आहे तर तुला काहीच बोलावंसं वाटत नाही का रे? तू असं का वागतो? नाही तेव्हा तू माझी प्रत्येक गोष्टीमध्ये दोष काढत असतो आणि जेव्हा आता खरंच बोलायची गरज होते तेव्हा तू बोललाच नाहीस, असं का वागतो तू? तर तेव्हा मात्र अद्वैतलाही तिला काय उत्तर द्यावं हे कळत नाही. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सकाळ झालेली असते आणि अद्वैतला आपले कपडे घ्यायचे असतात. तेवढ्यात मात्र मध्येच कला उभी असते आणि तो तिला म्हणतो की बाजूला हो, मला कपडे घ्यायचे आहे. तेव्हा ती म्हणते, जा ना मग घ्यायचे आहे तर. तर त्यावर मात्र तोही घाईघाईने बाजूला करत पुढे जातो आणि तेवढ्यात मात्र कलाला धक्का लागतो आणि दोघेही बेडवर पडतात आणि बेडवर पडल्यामुळे ते दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. मालिकेच्या पुढील एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.